बाजारामधून रेडीमेड परकर आणल्यानंतर त्याची हाईट किंवा उंची कशी कमी करायची हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तर त्यासाठी मी इथं रेडीमेड परकर घेतलेला आहे. आता परकरची जर हाईट कमी करायची असेल तर त्याची सर्वात सोपी एक पद्धत मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. त्यासाठी परकर आतल्या बाजूने इथं ओपन करून घ्यायचं आहे, उलट्या बाजूने ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना परकरचा जो काही कमरपट्टीचा जो काही भाग आहे ना तर तिथे नॉड आलेली असते रेडीमेड परकरला, ती नॉड किंवा नाडी काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कमरपट्टी जिथे नाडी लावलेली असते अगदी तिथे व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापडाच्या अशा पद्धतीने दुमतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही परकरची हाईट कमी केली, यावरती शिलाई किंवा टिप मारून घ्यायची आहे मशीनवरती. आणि त्यानंतर अशा पद्धतीने जर तुम्ही हाईट कमी केली ना तर परकर देखील टापटीप दिसतो, एकदम फिनिशिंग छान येते आणि कुठेही जास्त टिपा मारण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही परकरची हाईट नक्कीच कमी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.